काही परिवर्तन होत आहे ती झपाट्याने होताना दिसत आहे. एकीकडे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला प्राप्त झाला, दुसरीकडे मराठी विद्यापीठाची स्थापना झाली, नवीन शैक्षणिक धोरण आलं आणि या सगळ्या बाबींचा विचार करताना आपल्या मराठीचं अस्तित्व शोधण्याचा एक प्रश्न सुद्धा आपल्या समोर निर्माण झालेला आहे. या परिसंवादामध्ये अभिजात मराठी भाषा वास्तव आणि भविष्य असा महत्त्वपूर्ण ठरणारा विषय कार्यकारिणीने ठेवण्याचं निश्चित केलं आणि येथे जे मान्यवर मंडळी आहे वक्ते, त्यांनी आपले अमूल्य असे विचार, आपलं चिंतन या ठिकाणी मांडले. डॉक्टर निलिमा कापसे मॅडम यांनी मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा कसा प्राप्त झाला, केव्हा प्राप्त झाला, त्याची उकल त्यांनी करून दाखवली. याच अनुषंगाने त्यांनी मराठीच्या प्राचीनत्वाचाही वेध आपल्या समोर घेतलेला आहे. मराठी भाषेचं मध्ययुगीन कालखंडातील योगदान आणि आधुनिक काळातील योगदान यावरही त्यांनी आपले विचार मांडले. ज्ञानदेवांचा पसायदान हा विश्वकल्याणाचा जाहीरनामा असून केशवसुतांचा नवा शिपाई हा कसा अभिजाततेचं दर्शन घडवणार आहे याचीही त्यांनी उकल केली. त्याचप्रमाणे मराठी साहित्यातील चरित्र, आत्मचरित्र, संतांचं साहित्य या सगळ्यांचाच वेध त्यांनी अतिशय समर्पकरित्या घेतला आणि मराठी भाषा ही अभिजात भाषा कशी आहे हे पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. डॉक्टर राज मुसने सर यांनी सुद्धा मराठीच्या अभिजाततेचे काही निकष त्यांनी सांगितले, तिच्या प्राचीनत्वासंदर्भामध्ये त्यांनी चर्चा केली, तिचं स्वयंभूत्व जे आहे तेही त्यांनी दाखविण्याचा प्रयत्न केला आणि तिला अभिजाततेचा दर्जा कसा मिळाला हेही त्यांनी सांगितलं. या अनुषंगाने मराठीला अभिजाततेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्याला मोठ्या काही अपेक्षाही आपल्या निर्माण झालेल्या आहेत. शासनाकडनं अनुदान सुद्धा मिळणार आहे आणि ते अनुदान त्याचा वापर कशा पद्धतीने करता येईल याचाही त्यांनी उहापोह केला. यासाठी बोली जी आहे या बोली जगल्या पाहिजे, बोलींचं संवर्धन झालं पाहिजे असाही मुद्दा त्यांनी आपल्या विचारातून मांडला. साहित्यकृती जी आहे त्या साहित्यकृतींच्या संदर्भामध्ये विचार व्हावा असंही आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की मराठी भाषा विद्यापीठ जे आपल्याकडे निर्माण झालेलं आहे तर त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टीचा, हे कुठलीही गोष्ट जी आहे ती ताबडतोब होणार नाही, त्याला वेळ लागेल, परंतु या सगळ्या गोष्टी त्यातून होईल अशी आपल्याला आशा बाळगायला काही हरकत नाही. याचबरोबर त्यांनी काही बाबीवरती चिंताही त्यांनी व्यक्त केल्या की अनेक विद्यापीठांमध्ये आज मराठीची काय अवस्था आहे याचाही त्यांनी इथे विचार मांडला. पण मला असं सांगावं असं वाटतं की इतर विद्यापीठापेक्षा आपल्या महाराष्ट्रातील जर त्या विद्यापीठांचा जर का आपण एकंदरीत आढावा घेतला तर तोही आपल्याला काही फारसा समाधानकारक वाटत नाही. साधा आपण आपल्या नागपूर विद्यापीठामध्ये जरी बघितलं तर जिथे सात प्राध्यापक होते तिथे आता एका प्राध्यापकांवरती विभाग येऊन पोहोचलेला आहे. आणि यातून आपल्याला मराठी कशी लोकाभिमुख करता येईल हाही एक गंभीर प्रश्न आपल्या समोर दिसतो. त्याच पद्धतीने त्यांनी विश्वकोशाचाही इथे उल्लेख केलेला आहे की मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ जे स्थापन झालेलं होतं तर त्या मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाच्या संदर्भामध्ये आपण जर विचार जर केला तर मराठीला ज्ञानभाषा करण्याचं महत्वपूर्ण जर कार्य जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ. आज आपण पाहिलं तर मराठीमध्ये या विश्वकोशाच्या माध्यमातून सर्व शाखीय ज्ञान जे आहे ते मराठीतून देण्याचा प्रयत्न होतो आहे आणि ते अतिशय महत्वाचं कार्य ते झालेलं आहे. त्याचाही आणखी विकास व्हावा, ते आणखी त्यामध्ये भर पडावी असाही त्यांनी मुद्दा मांडला. त्याचप्रमाणे आपल्या ज्या लोककला ज्या आहे त्या लोककलांचं संवर्धन सुद्धा व्हायला पाहिजे असंही त्यांनी आपल्या वक्तव्यातून आपले विचार मांडले. त्याचप्रमाणे डॉक्टर धनराज खानोरकर सर यांनी सुद्धा एक त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वातूनच त्यांनी आपले विचार सुद्धा मांडले. एकीकडे जो गंभीरता किंवा एक आपण सगळं एका गंभीर मुद्रेने ते सगळं पाहत होतो आणि ऐकत होतो, पण त्यांनी एक हास्याचं कल्लोळ तिथे निर्माण केलं आणि बोली जी आहे या बोलीचं संवर्धन झालं तरच खऱ्या अर्थाने मराठीचा विकास होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलंय. आणि समाज वास्तव जे आहे ते समाज वास्तव आज काय आहे की एकीकडे इंग्रजी माध्यमांच्या सगळ्या जो प्रभाव चालू आहे आणि त्या प्रभावामुळे मराठीची कशी एकंदरीत गळचेपी होते आहे याकडे त्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय त्यांनी हेही सांगितले की मराठीला जर का आपल्याला खऱ्या अर्थाने लोकाभिमुख करायचं असेल, ती जनसामान्यापर्यंत आणि सगळ्या एक ज्ञानभाषा म्हणून जर तिला जर विकसित करायचं असेल तर ते ज्ञान जे आहे विशेषतः वैद्यकीय क्षेत्रातील वगैरे जे ज्ञान आहे ते मराठीतून यायला पाहिजे, हेही त्यांनी इथे आवर्जून नोंदवलेलं आहे. आणि मराठीला या अभिजात होण्यासाठी फादर स्टीफन्सन्स वगैरे जे आहे यांचे काय योगदान आहे याचाही त्यांनी उहापोह केलेला आहे. मित्रांनो, मला इथे हे आवर्जून सांगावं असं वाटतं की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा जी आहे या मराठी भाषेचं संवर्धन करण्याची जबाबदारी ही सर्वांवरच आहे. याला राजाश्रय आणि लोकाश्रय अशा दोन्हीही बाजूने जर का त्याचा जर का विचार जर झाला तर मराठी भाषा ही सर्व स्तरामध्ये पोहोचायला वेळ लागणार नाही. कारण अनेकदा भाषेच्या संदर्भामध्ये हा विचार की आपल्याला माहिती आहे की आज आपण पाहिलं की या तीन वर्षाचा जर का आपण जर का एकंदरीत आढावा जर घेतला तर मराठी आहे या मराठी शाळा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची संख्या घटत चाललेली आहे. शाळांची संख्या जशी घटून राहिलेली आहे त्याचप्रमाणे विद्यार्थी संख्या सुद्धा कमी होत आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळा वाढत चाललेल्या आहेत. याचं कुठेतरी चिंतन व्हायला पाहिजे, त्याचा विचार व्हायला पाहिजे. कारण की मराठी शाळांची जी दुरावस्था आज आपल्याला दिसते आहे, अनेक शाळांमध्ये शिक्षक निवृत्त झालेले आहेत, एक एक दोन दोन शिक्षकांवरती त्या शाळा सुरू आहे. एक आमच्याच परिसरामध्ये गोदनीला एक शाळा आहे, तिथे फक्त एक एच एम फक्त शिल्लक राहिलेले आहेत, तेच शाळेचा दरवाजा उघडतात, तेच पाणी भरतात, तेच झाडू मारतात. तर अशी जर का स्थिती राहिली तर मराठी शाळा वाढेल किंवा मराठी खूप काही तिचा प्रचार प्रसार होईल अशीही अपेक्षा करणं आपल्याला योग्य नाही. त्यासाठी राजाश्रय मिळणं हे गरजेचं आहे आणि ही जर का जर आपल्याला मिळालं तर खऱ्या अर्थाने मराठीचा विकास होऊ शकते. आज आपण पाहिलं की देश पातळीवर जर आपण विचार करतो तर तामिळ, तेलुगू, मल्याळम ही जी विद्यापीठं आहे या विद्यापीठामध्ये स्वतंत्र अशा भाषेचं त्यांचे हे आहे, दालन आहे आणि तिथे त्या विद्यापीठांमध्ये ती भाषा जी आहे ती सक्तीची केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान सुद्धा त्या मातृभाषेतून त्यांना ते मिळतं. हे जर का आपल्याकडे जर झालं तर खऱ्या अर्थाने आपली मराठी समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. आता त्याचे पाऊल उचलायला सुरुवात झालेली आहे, पण त्यासाठी आपल्याला सर्वांना पुढाकार घेऊन समोर येणं सुद्धा गरजेचं आहे आणि हे जर जेव्हा होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने मराठीचा विकास होऊ शकतो. आज अभ्यासक्रमामध्ये सुद्धा नवनवीन गोष्टी अंतर्भूत झालेल्या आहेत. कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम नेमण्याचा प्रयत्न झालेला आहे. नाईकवाडे सर इथे आहेत, अभ्यास मंडळाचे ते अध्यक्ष आहेत, त्यांनी अतिशय उत्तम असा चांगला अभ्यासक्रम तयार केलेला आहे. इतरही फॅकल्टीचे अभ्यासक्रम आपल्याकडे तयार झालेले आहे. शिवाय त्यांचा आता ऑटोनॉमस, त्यांच्या महाविद्यालयाला ऑटोनॉमसचा दर्जा मिळालेला आहे, तर त्यामध्ये आणखी त्यांनी ज्या काही उणीवा होत्या त्या दूर करून आणखी काही तो मराठीचा अभ्यासक्रम आणखी किती चांगला करता येईल याचा प्रयत्न केला. असं जर का सगळ्या सर्व स्तरातून जर झालं तर खऱ्या अर्थाने आपली मराठी ही समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती अभिजात मुळातच आहे. आपण जर का पूर्वीपासून जर बघितलं तर महानुभावांचं जर साहित्य बघितलं तर असा एकही वाङ्मय प्रकार नाही की त्यांनी तो हाताळलेला नाही. सर्व वाङ्मय प्रकार त्यांनी त्या काळामध्ये हाताळलेले आहेत आणि संत साहित्य जे आहे या संत साहित्याचा एक मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे की संतांचे अभंग, त्यांचे वचनं आजही आपल्याला मुखोद्गत आहे. तर ही काही सामान्य गोष्ट नाही, तर ही अभिजाततेचीच गोष्ट आहे की जीवनाचं जे तत्वज्ञान जे आहे, जीवनाचे जे काही मूल्य विचार जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. फक्त ते आपण समाजापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत कशा पद्धतीने आपण पोहोचवू शकतो तितकंच महत्वाचं आहे. आज बराच वेळ झाले, सहा वाजलेले आणि त्यामुळे मी या ठिकाणी जरी वेळेवर जरी मला इथे बोलण्याची संधी दिली तरी मी हे पद स्वीकारलं आणि इथे आपण जे मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आणि सर्व उपस्थितांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
वेळेवर बॅटिंग केली.
सचिवाला वगैरे ते सांभाळावंच लागतं.
हो, सचिवाला चोवीस चोवीस तास.
हो, तेच
अभ्यास अभ्यास करून ठेवलं नसतं म्हणजे.
हा करताच. हो.
धन्यवाद. यानंतर डॉक्टर रामलाल चौधरी सर आभार व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करतो.
आभार व्यक्त करण्यापूर्वी अभिजात मराठी भाषा वास्तव आणि भविष्य या परिसंवादामध्ये सूत्रसंचालन करणारे आदरणीय डॉक्टर प्रमोद लेंडे सर यांचं स्वागत मी डॉक्टर चंद्रशेखर देवघरे सर यांना विनंती आहे की आपण सरांचं पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करावं.
हॅलो, गुड इव्हनिंग, बोला.
मी अचानक या कार्यक्रमात असताना आनंद मी पुन्हा एकदा ब्रह्मपुरीला गेलो होतो सर.
मी करू का? हा, पाच मिनिटात करू का फोन? मी लाखनीला आहे. हो, मी करतो पाच मिनिटात. हा, हो, ठीक आहे.
काय सर, ब्रह्मपुरीला गेलो असताना मी धानोरकर सरांना भेटलो. सर म्हणले, काय करू राहिले? दोन मिनिटं थांब मित्र म्हणले, माझी केसांची हेअरस्टाईल करून देतो. खूप खूप धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करणारे डॉक्टर रामलाल चौधरी सर यांचं स्वागत करण्यासाठी मी पुडके सर यांना विनंती करतोय. आदरणीय पुडके सर आहेत? हा, या. हे आपण डॉक्टर रामलाल चौधरी जवाहरनगर यांचं स्वागत पुष्पगुच्छ करावं. हे शेवटचं सत्र आहे आजच्या दिवसाचं. उद्या आज जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मी या सांस्कृतिक कार्यक्रमासंदर्भात.